किती छान अशा निऱ्या ड्रॅप केलेल्या आहेत ह्याच्या पूर्ण. जशी साडी आहे तुम्ही जशी साडी आणा, हे बघा प्लेट्स वगैरे बघू शकता तुम्ही, प्रॉपर अशा निऱ्या आलेल्या आहेत. खूप सुंदर दिसते आणि ती साडी रेडी तर भरलेली असेल ना तर बघा किती छान वाटतंय, बघा किती सुंदर आहे.
बारशाला हे 3 महिने
महिन्याच्या अगदी तुम्ही साडी वगैरे नेसली आहे, हा
हे असं हातात धरून सुद्धा मोबाईल काय आम्ही हे 150 रुपयाला विकतो होलसेलमध्ये.
आहेत त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. मी आज आली आहे दादर ईस्टला आणि इथे आज मी बघणार आहे जी नऊवारी साडी खूप छान अशी चापून चोपून शिवून मिळते तुमच्या साईज प्रमाणे आणि ज्या ज्या वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला शिवून मिळणार आहे, तर ते कुठे ते जाणून घेऊया. त्यासाठी आपण जाऊया
अनिता क्रिएशन या दुकानामध्ये.
तर या दुकानाला भेट देण्यासाठी तुम्हाला यायचं आहे दादरला. दादर ईस्टला आलात तुम्ही, या साईडला स्टेशन आहे, तिथून कैलास लस्सीच्या लेनमधून सरळ चालत आलात की 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला इथे अंतरा हे ज्वेलर शॉप दिसेल. त्याच्या अगदीच अपोजिट लेनला इथे अनिता क्रिएशन असा त्यांचा बोर्ड सुद्धा आहे. त्याच लाईनला आपल्याला आतमध्ये जायचं आहे, तर या दाखवते. तर हे आहे अनिता क्रिएशन, तुम्ही दुकान बघताय, मी ते तुम्हाला ॲड्रेस सांगितला. ह्यांच्याकडे सर्व प्रकारच्या नऊवारी साड्या शिवून मिळतात. इथे तुम्ही सॅम्पल लावलेले आहेत त्याप्रमाणे बघू शकता. आता आपण जाणून घेऊया ह्यांच्याकडून की किती रुपयापासून म्हणजे काय प्राइस आहे, कुठल्या कुठल्या पॅटर्नच्या शिवून मिळतात, किती दिवसात शिवून मिळतात, हे सर्व आपण जाणून घेऊया. तर चला, तर आपण आता आधी भेटूया या अनिता क्रिएशन्सच्या ओनर आहेत त्यांच्याकडे, त्यांच्याशी. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपलं नाव?
माझं अनिता वेंगुर्लेकर.
अच्छा, किती वर्ष झाली आपण हे असं करताय दुकान, म्हणजे शिवून वगैरे?
दुकानात आता 4 वर्ष झाली.
अच्छा, आणि आपण म्हणजे हे काय टायमिंग काय आहे की रोज चालू असतं, सकाळ संध्याकाळ काय टायमिंग आहे?
आमचं रोज चालू असतं, फक्त सोमवारचं 12-1 वाजता चालू.
अच्छा, बंद असतं हो दादरला.
सोमवारी इकडे सगळं बंद असतं ना, पण आमचं चालू असतं. कुणाला रजा असते, कुणाला साड्या घेऊन जायच्या असतात, कुणाला द्यायच्या असतात, म्हणून दररोजचं चालू.
हो हो.
आणि सकाळी 11 ते रात्री 9, 9:30 वाजेपर्यंत.
आणि सकाळी? ओके, सकाळी 11 ते रात्री 9, 9:30 वाजेपर्यंत चालू आहे आणि रोजच चालू आहे, फक्त मंडेला तुम्हाला दुपारी 12च्या नंतर यावं लागेल.
हां,
ओके चालेल. आपल्याकडे किती रुपयापासून शिवून मिळते साडी?
800 पासून लास्ट 1500.
ओके, 800 रुपयापासून 1500. म्हणजे साडी ते रेडीमेड नाही मिळत आहे ना, आपण साडी घेऊन यायची.
नाही नाही, आम्ही रेडीमेड पहिल्यांदा शिवलेल्या, पण ते नंतर काय व्हायला लागलं, ते मग ही बरोबर नाही बसत, मग हा कलर नको हवा होता, मग एवढे पैसे घालायचे आणि त्या साड्या तशाच पडणार.
हा, हो हो बरोबर.
त्यापेक्षा गरजवंत आहे तो आणून देणार, आम्ही तिला पाहिजे तशी फिटिंगला शिवून देणार.
हो, शिवून देणार, बरोबर. ओके
ही साडी आहे, अप्सरा साडी म्हणतात त्याला.
ओके, अप्सरा साडी.
हो, ही साडी आहे, हा ब्राह्मणीसारखा लुक येतो.
हा शीला, हा बरोबर.
हां, असं.
हो.
आणि ही साडी कोण पण नेसू शकतो, लहान मुलगी पण, म्हणजे आई पण नेसू शकते आणि मुलगी पण नेसू शकते.
अच्छा. अच्छा.
2-4 इंच लहान अशी जरी असली तरी.
ओके.
हा बघा, हा पट्टा असा वरती घेतली, आत खोवली की झालं.
हो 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 हो.
तसाच हा काष्टा पण असा आत घेतली की वर गेली साडी.
अच्छा. ओके, म्हणजे हाईटचा थोडाफार एवढा प्रॉब्लेम नाही येणार, कारण की आहे इथे करण्यासाठी आणि फिटिंग पण होऊ शकतो ना?
नाही नाही नाही, हो हो, हे नाडी आहे ना आता.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या साईज प्रमाणे फिटिंग पण करू शकता.
हो, नाडी आहे याला आणि पूर्ण अस्तर आहे आतमध्ये, पायापर्यंत खालीपर्यंत अस्तर.
ओके. हा, हे बघा, पूर्णपणे अस्तर आहे.
हो, आणि मागून अशी दिसणार,
हम्म हम्म.
मागून अशी दिसणार ही साडी. ह्या काष्टा असा वरती पण घेता येतो पाहिजे तेवढा, वर घेता येतो, खाली सोडता येतो.
हे बघा, बघू शकता. हो हो. हाईट प्रमाणे ऍडजस्ट करता येतो.
हा, हे साडी 800 रुपये शिवायची.
ओके. ही अशा पॅटर्नची साडी 800 रुपयामध्ये शिवून मिळणार आहे आपल्याला.
हो, याला अप्सरा म्हणतात. ही ब्राह्मणीच सारखी दिसते, काही फरक नाही.
अप्सरा साडी. हो हो हो, बऱ्यापैकी <laughs> ब्राह्मणीच दिसते.
आणि ब्राह्मणी साडी असते त्याचे 1000 घेतो, पण ती अख्खी शिवली जाते, कापली जात नाही.
अच्छा.
त्याचे सगळं दाखवते मी तुम्हाला.
हो हो, चालेल, एक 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 बघूया आपण.
त्याचे सगळे की ना प्लेटी इथे आम्ही हे करून ठेवतो. मग तेव्हा पाहिजे तेव्हा कंबर सोडवली आणि जरासे पाय शिवलेले असतात ते सोडवले की पूर्ण साडी तिला मिळाली.
अच्छा. हा.
हे इथे हे कापत नाही आम्ही.
ओके. अच्छा अच्छा.
ही 800 वाली आहे
ओके, आपण आता ही पाहिली, ही काय बोललात तुम्ही साडीचं नाव?
अप्सरा.
अप्सरा साडी आहे. ही 800 रुपयाला स्टार्टिंग आहे यांच्याकडे शिवून मिळते. आणि ही आतमध्ये छानपैकी अस्तर वगैरे केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला पायापर्यंत असं पाय उघडे वगैरे पडतायत असा काही प्रश्न येणार नाही, कारण की अस्तर आहे आणि पदर वगैरे काढलेला आहे त्यांनी.
नाही नाही नाही,
तर आपण ही पहिली स्टार्टिंग बघितली 800 रुपयाची. आता ह्याहून पुढे अजून काय पॅटर्न आहे ती बघूया.
ही राजलक्ष्मी साडी, ही 1500.
ओ, राजलक्ष्मी. अच्छा.
हां,
हो, हा, खूप सुंदर आहे ही. तुम्ही बघू शकता किती छान अशा निऱ्या ड्रॅप केलेल्या आहेत ह्याच्या पूर्ण.
ही साडी
त्याचा लुकच खूप मस्त येतोय.
तिचं.
खूप सुंदर आहे ही पॅटर्न. <laughs> आणि सेम ह्याला पण
आणि हे मागून ह्याला पण नाडी.
नाडी नाडी सर्वांनाच आहे.
हे बघा, सांगते ते काय, हे वरती करता येतं फक्त ह्या साडीला की ना हे वरती घेता येत नाही.
हं. हम्म. हो, हे आपण स्टिच केलं इकडे.
हा, हे टीच केलेलं आहे.
हो, बरोबर.
बाकी ही साडी ह्याचेच 1500 रुपये, कारण ह्याला जरा काम पण जास्त आहे.
हो हो, काम भरपूर आहे. बरोबर बरोबर.
कारण हे की नाही आम्ही इकडे नाही लावत, हे इथे लावतो आतमध्ये, म्हणजे पोट पण दिसत नाही सगळं.
हा हा.
हे बघा, आतमध्ये सगळं केलेलं आहे, हे आतमध्ये गेलेलं आहे,
हो, आतमध्ये पूर्ण डिटेलिंग डिटेलिंग काम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आतमध्ये गेलंय सगळं.
सगळं अस्तरचं वगैरे पण आहे. आणि हे तुम्ही तुमच्या ॲज युजल हाईट प्रमाणे थोडंफार ऍडजस्ट पण करू शकता.
आणि ह्याचे पाय वगैरे, ह्या साडीचा पाय जरा वेगळा शिवला जातो, कारण ह्या निऱ्या की ना इकडे यायला पाहिजेत.
अच्छा. हा.
अच्छा, म्हणजे असं पूर्ण दिसून येण्यासाठी.
हा.
तर हे बघा, पूर्णपणे तुम्हाला खालच्या पायापासून ते कमरेपर्यंत प्लेट्सचं काम केलेलं मिळणार आहे आणि याचा एवढा लुक सुंदर येतोय. आता तुम्ही जर तुमची जशी छान साडी घेऊन याल, थोडी हेवी वगैरे साडी आणाल ना, तर त्याच्यावरती अजून सुंदर काम करून तुम्हाला मिळेल असं आहे.
हा. हो.
त्यामुळे तुम्ही मस्त साडी घेऊन या, मस्त साडी शिवून मिळेल तुम्हाला. आपण आता पाहतोय ही साडी आहे शाही मस्तानी आणि हिचे आहेत 1200 रुपये स्टिच करायचे. हो, हे बघा किती छान वाटतंय. जशी साडी आहे, तुम्ही जशी साडी आणाल तसं सुंदर काम करून मिळेल ना. हे पाटूनही बघू शकता तुम्ही.
काष्टा.
अशी प्रॉपर ही नवरीची साडी वाटते. कलर पण एवढा <laughs> मस्त आहे ना, नवरीची साडी वाटते. आणि सेम सर्वांना ऍडजस्ट करण्यासाठी आहे, आतमध्ये अस्तर आहे, प्रत्येकाला आहे, त्यामुळे काय टेन्शनचं काम नाही.
अस्तर तर प्रत्येकाला आहे,
अस्तर वगैरे सर्वांना आहे.
पायापर्यंत आहे अस्तर.
हो.
हे बघा, हे बघा.
बघू शकता तुम्ही, पूर्ण पायापर्यंत अस्तर आहे. आणि हिचे आहेत 1200 रुपये फक्त.
हो.
आपल्याला हे किती दिवसात साडी शिवून मिळते म्हणजे असं?
जर अर्जंट असली, एका तासात पाहिजे म्हटले तर आधी साड्या असतात, मग त्या आम्हाला बाजूला ठेवा, मग मी 200 रुपये जास्त घेते.
हा. हो. ओके, म्हणजे जर तुम्हाला अर्जंटमध्ये पण हवं असेल तर तुम्हाला फक्त प्रत्येक साडी मागे 200 रुपये एक्स्ट्रा चार्ज द्यावे लागतील.
हां. हो, येस.
2-3 प्रकारच्या साड्या आहेत, जसं की ब्राह्मणी, पेशवाई वगैरे, त्या तुम्हाला 1-1.5 तासात शिवून मिळतील.
हां हां
फक्त तुम्हाला प्राइसपेक्षा 200 रुपये जास्त द्यावे लागतील. आणि जर इतर दिवस समजा अर्जंट नको असेल आपल्याला तर?
हां. आणि ही बघा वेल्वेट दिवसात.
ओके, म्हणजे 4 ते 8 दिवसामध्ये शिवून मिळेल.
हो, पण कुणाकुणाला खूप लांबून येतात ना, मग त्या म्हणतात मरू दे, 200 रुपये असे तसे जातात, त्यापेक्षा म्हणजे आम्हाला पण पोट आहे ना.
हां. <laughs> बरोबर. हो, नाही बरोबर. काही काही लोकांना अगदीच आपण समजा खूप लांबून आला असेल आणि परत येण्याची नसेल पॉसिबल, तर 1-1.5 तास एक्स्ट्राच 200 रुपये देऊन शिवून घेऊ शकता. आणि जर तुम्ही जवळपास असाल तर तुम्हाला 4 ते 8 दिवसामध्ये शिवून मिळेल.
ही वेल्वेटची आहे, राजेशाही.
हो. अच्छा.
हे पायापासून पदर,
हो, वा.
हे बघा, असा आहे ना पदर.
ओ हा.
तू अशी लाव, मी तुला दाखवते.
हम्म हम्म हम्म. हम्म.
असा येणार हा बाजू जरा खाली घे, बस असा येणार पदर.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हा असा लुक होऊ शकतो ह्याच्याने. ह्याला राजेशाही बोलतो आपण.
राजेश, ह्याचे 1000 घेतो आम्ही.
ओके. ही ही हा पूर्णपणे.
ही सहावारीमध्ये होते,
ओके, हिला नऊवारची गरज नाहीये.
गरज नाही. म्हणजे कुणाकुणाच्या असतात ना पडून, त्या येतात, फक्त काठपदर पाहिजे त्याला.
हा. ओके. आता ही आहे वेल्वेटची, पण जर तुमच्याशी सहावार आहे काठपदराची, जी जी खूप दिवस वापरली नाहीये तुम्ही, तर तिची तुम्हाला अशीच छान साडी 1000 रुपयामध्ये शिवून मिळेल.
मागून हे अशी दिसते,
हो. हा, तुम्ही बघू शकता.
मागून काष्टा वेल्वेटच्या जरा हे काष्ट्याला खूप जाड येतं तर हा त्याच.
हो हो, नाही त्यापेक्षा काटापदराच्या एकदम मस्त बसून जातील. तर ही आहे 1000 रुपयामध्ये.
अस्तर बघा किती मोठा आहे ते.
हो, हे घ्या. <coughs> नेसून दाखव. तुम्ही बघू शकता की ही कशी वेअर करायची हे प्रत्यक्षात ते दाखवत आहेत. म्हणजे कन्फ्युजन नको, पटकन त्याच्या काय आतमध्ये ज्या बारकाईच्या डिटेल्स आहेत ते कळाव्या म्हणून त्या तुम्हाला नेसून दाखवत आहेत.
होय, सगळं आत टाकलं.
हो.
हा पाय बी सगळा पॅक आहे, पण आता हा पाय कसा फिट्ट करायचा ते दाखव.
हम्म, हम्म. हो हो.
ही झाली साडी वरपर्यंत घेतली.
हां.
आता हे नाड्या,
ओके, ते नॉट आहे. हम्म हम्म हम्म. एकदम फिटिंग बसले बघा.
हे साडी परत खोलता येते, म्हणजे तुमची साडी वाचली.
हो. हम्म हम्म हम्म.
आता हा जो पदर आहे ना,
हां.
हा असा खेचायचा, मग हा पाय फिट्ट होईल.
हम्म हम्म हम्म. ओ हा, हे बघा,
हा बघा झाला फिट्ट.
पूर्ण चापून चोपून वाटतं अगदी नेसवल्यासारखं. हा
हा पाय फिट्ट झाला. ज्यावेळी हा पदर मी ओढला त्याच वेळी तो झाला.
हा हा हा.
आता हा पदर असा घ्यायचा.
फक्त असं तुम्हाला पिनअप करायचंय.
आता ह्याचे निऱ्या नाही काढायच्या सहावारीसारख्या, अशी ही बाजू खाली सोडायची गुडघ्याच्या खाली काय, आणि हे असं घ्यायचं.
अच्छा. हा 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 हा, बरोबर. हम्म.
हे असं घेतलात की नंतर हे जे मागची बाजू आहे ना ही जरा अशी घ्यायची दोन्ही बाजूने.
हा हा. ओके, आतमध्ये, हा त्याच्या आतमध्ये पण खोचण्यासाठी केलेलं आहे.
हे बघा, हे बघा असं घेतलं.
हम्म हम्म हम्म.
हे अशी झाली.
हो
आणि हे जरासे पाय दिसतात ना ते पैजणी दिसण्यासाठी, हे जरासे दिसतात ते.
हो हो हो. हो हो, नाही ते तेवढं तर असतंच, आपलं पाय थोडेफार दिसतातच.
हो,
हे आपल्या ओके.
असं इथून घ्यायचे साडी.
बघा किती अशी मस्त त्यांनीच पटकन पाच मिनिटं पण नाही.
आता इथे गुप्त काष्ट आहे, हा बघा, हा इथे हात घालायचा असा आणि खेचायचा की मागून बघा फिट्ट झाली ना.
हा. हो हो, म्हणजे इथेही आपल्याला फिटिंग बसते. हा. हो हो.
दोन काष्टे आहेत त्याला. हे मी आतमध्ये ओढल्यामुळे हा बघ, हे बघ, हे फिट्ट झाली साडी, कळलं ना.
अरे वा, फिटिंग झाली आहे पटकन. हा, हे बघा. हो, बरोबर.
आणि हे ओढायचं आणि मग हे इथे पिन लावायचा, नाहीतर मग हे इथे धरून
आतमध्ये खोचू पण शकतो आपण.
आतमध्ये अशी खोचू पण शकतो,
हा, पिन पी करू शकता किंवा आतमध्ये असं पटकन खोचूही शकता.
खोचू शकता. झालं.
बघा किती अशी सुंदर असं वाटतं की त्यांनी प्रत्यक्षात नेसली असंच वाटतं. अगदी 2 मिनिटात तुमच्या समोर त्यांनी दाखवली आहे. इतकी मस्त साडी.
ही आपली किती प्राइस आहे याची शिवायची?
ह्याची 1200.
फक्त 1200 रुपयामध्ये तुम्हाला अशी मस्त चापून चोपून.
आता मगाशी दाखवली शाही मस्तानी, त्याचे पण 1200, पण ह्याचे पण 1200.
अच्छा.
पण ती कापून शिवली जाते. कुणा कुणाला नुसतं एवढं असं पदर आणि हे करायला सुद्धा कंटाळा. मग ते म्हणतात नको आम्हाला शाही मस्तानीच करा.
<laughs>
अरे पण तुमची साडी वाचते ना.
अच्छा. हो, आणि तुमचा लुक पण मस्त चापून चोपून होतोय.
आता नऊवारी साडी एकच साडी किती वेळा नेसशील, म्हणून मी त्यांना आधीच सांगते, बघ साडी भारीची आहे, तुला कायमची पाहिजे की का असं विचारते.
हो बरोबर. हो बरोबर.
मग त्यांना सांगते असं असं आहे म्हणून.
हा,
झाली साडी अशी चापून चोपून नेसल्यानंतर ही तशी साडी होते. आणि इथे धरून ब्लाऊजला धरून ह्या सगळ्या प्लेटींचे पिन लावायचे, म्हणजे ही बाजू सगळी शेप झाली.
पिनअप करायचे. हो हो. खूप सुंदर दिसते आणि ती साडी. तर तुम्ही बघू शकता मस्त मागून पण मागून पुढून चापून चोपून साडी नेसून झालेली आहे.
मागून पण बघा किती सुंदर झाली.
हो
झाली ना
हो हो.
ही पेशवाई साडी. ब्राह्मणी सुद्धा अशीच नेसायची आहे, फक्त ब्राह्मणीला असा पट्टा येतो,
पट्टा येतो. हा, आणि हे आपले असं प्लेट्स काढलेले आहेत.
हे प्लेट येतात, एवढंच, एवढाच फरक आहे, बाकी काय नाही.
ओके. नाही पण हे मस्त आहे, कारण की आतमध्ये खोचा वगैरे आहे ना, तर ते अगदी मस्त, आणि ही अगदी मस्त बसून गेली अंगाला अशी.
त्या ब्राह्मणीला पण खोचा आहे. छान वाटली ना.
<laughs> तुम्ही आता बघू शकता मी ही सहावार पण ही डायरेक्ट अशी शिवून घेतलेलीच आहे. ती नेसली आहे बघा, प्लेट्स वगैरे बघू शकता तुम्ही, प्रॉपर अशा नेऱ्या आलेल्या आहेत. बॅकला पण मस्त असं. ह्यांच्याकडे नऊवारी प्रमाणे सहावारी सुद्धा शिवून मिळते. आणि ह्याची किंमत आहे
ही बक्कलची 800 रुपये आणि परकल सहित असली तर 1000.
ही 800 रुपयाला आहे. ओके, ही बक्कलवाली आहे.
ही बक्कलवाली आहे
मी दाखवते तुम्हाला ही नक्की कशी आहे. ही 800 रुपयाला आहे आणि पर्कल सकट असेल तर 1000 रुपयाला.
1000 रुपये.
म्हणजे ही अशीच एक सिंपल आहे, पण तुमच्याशी फॅन्सी आणि तुम्हाला पटकन घाई गडबडीत हवी असेल तर सहावार सुद्धा शिवून मिळते इकडे.
ते दाखव ना कशी आहे ती.
हो हो, आता दाखवते. ओके, हे बघा, असं प्रॉपर इलास्टिक आहे आणि त्याला असं बक्कल आहे, बघू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता असं इथे स्टिच केलं जातं. <laughs> स्टिचिंगचं काम चालू आहे. हे डिटेलिंगचं बघू शकता तुम्ही, इथेच त्या करतायत.
ही कसली साडी आहे गो? घाल.
हा, ह्याला हाय ना नॉट.
ही राजेशाही आहे. सगळं आत टाक.
हे तसं नाही, हे असं धरायचं, असं ओढायचं, हे असं ओढायचं.
अच्छा, ओ एकदम फिटिंग झाली आहे मस्त. ओ हो,
घे पदर. बघ.
बघा कशी वाटते, एकदम छान. <laughs> अशी पटकन 2 मिनिटात त्यांनी मला नेसवून दाखवली आहे आणि एकदम मस्त बसली सुद्धा आहे ही. ही आहे आपली राजेशाही साडी.
राजेशाही पाट करून दाखव.
बघा एकदम छान असं काष्टा वगैरे पण आलेला आहे,
पट्टा बांधूया.
छान असं. हो, ह्याला बेल्ट पण आहे का?
बेल्ट बांधू शकतो सर.
हो, जर तुम्हाला बेल्ट हवा असेल तर तोही. हा एकदम.
पाट कर, काष्ट्याच्या खाली बांधायचं.
अच्छा, आता कम्प्लीट लुक झालेला आहे. बघा मस्त अशी 2 मिनिटात नेसून होईल अशी साडी आहे.
तो पाय पुढे घे.
एकदम छान चापून चोपून बसलेली आहे. रेडी. ही आपली किती?
ही सहावारीमध्ये होते.
हो, ही तुम्ही सहावारीमध्ये सुद्धा शिवून मिळते.
ही सहावारीमध्येच शिवलेली आहे.
अरे वा, म्हणजे नऊवारीच पाहिजे असं पण नाहीये. छान अशी तुमच्याकडे काटापदराची सहावार असेल तर तिचं पण तुम्ही असा लुक तयार करू शकता विथ बेल्ट सुद्धा.
हो.
ह्याची किंमत आहे फक्त
की बेल्ट आम्ही त्यांच्यानी जर लेस आणली तर शिवून देतो, नाही तर मग आम्ही 100 रुपये घेतो.
100 रुपये बेल्टचे आणि साडीचे पूर्ण
8 1000.
1000. जर तुम्हाला असा बेल्ट हवा असेल तुम्ही लेस आणायची, असं शिवून मिळणार 100 रुपयामध्ये आणि 1000 रुपयामध्ये साडी. तर आपण आतापर्यंत साड्या पाहिल्या, नऊवार सहावार शिवून मिळतात. त्याचप्रमाणे यांच्याकडे ना लहान मुलींचे असं सुंदर पारंपरिक साड्यांपासून बनवलेले फ्रॉक सुद्धा आहेत. आपण दाखवा, हे सर्वात छोटं आहे. हे किती महिन्याच्या मुलीसाठी?
1 महिन्याच्या, 2 महिन्याच्या, <laughs> बारशाला, याला त्याला.
अरे वा, किती सुंदर आहे. मस्त पारंपरिक आणि ह्याला झीप वगैरे जसे हे आहेत, हुक्स आहेत लहान बाळांना.
होय. हो, पुढे लावायला.
हा, आणि हे बेल्ट आहे. हे काय प्राइस आहे याची?
हे 200-250ला देतो आम्ही.
अरे वा, एकदम मस्त, स्वस्तात मस्त असं आहे, 200-250 रुपयाला.
हे बघ, हे त्याच्यापेक्षा जरा मोठं.
हा, हे किती महिन्याच्या?
हे 3 महिने,
ओके, म्हणजे 2 महिन्याच्या बाळापासून ते किती वर्षांच्या मुलींपर्यंत आहे आपल्याकडे?
10 वर्षाचे.
ओके, 2 महिन्यांच्या पासून ते 10 वर्षांच्या मुलींपर्यंत आहेत आणि मस्त असे कलर डिझाईन्स आहेत.
आणि आतमध्ये अस्तर वगैरे सर्वांच्या आहे बघा.
अस्तर पूर्ण आहे.
हो, जे काहीच त्रास होणार नाही असं मस्त मस्त डिझाईन्स आहेत.
हे बघा,
आपण आपणच बनवता ना सर्व?
सगळं आम्ही बनवतो.
हे पण छान आहे, असं हुक्स आहेत मागे. डिझाईन बघू शकता तुम्ही किती मस्त मस्त आहेत. हे 10 वर्षाच्या मुलीचे आहेत. असं हाताला पण मस्त डिझाईन केलेले आहेत. हुक आहे आणि प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला कलर वगैरे पण मिळेल. हे तुम्ही जर कोण आले असं जर पाहिजे असतील ह्याच्या व्यतिरिक्त तर साडी वगैरे घेऊन आले तर तुम्ही शिवून देता का?
हो हो, शिवून देतो. लहान मुलीचे जसा एक ड्रेस एक साडी शिवून देतो आणि एक फ्रॉक शिवून देतो किंवा घागरा चोली शिवून देतो.
ओके, म्हणजे जर आई आहे आणि तिच्या छोट्या मुलीला फ्रॉक वगैरे पाहिजे सेम कलर मध्ये, अच्छा, म्हणजे तुम्ही ट्विनिंग सुद्धा करू शकता यांच्याकडे.
होय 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 हो हो. तिची साडी जर वाचली आणि लहान मुलगा आहे, एक मुलगी आहे 1-2 महिन्याची किंवा 2 वर्षाची, तर त्याच्यात आम्ही काटकसर करून ती शिवून देतो.
हा हा, अरे वा, मस्त. म्हणजे तुम्हाला
आम्हाला शिलाईचे पैसे देतात ते, तर आम्हाला शिवायला काय आहे, चिंध्यात टाकण्यापेक्षा.
हो, म्हणजे तुम्हाला मस्त ट्विनिंग करून मिळू शकतं इथे.
हां.
तुमच्या साडीमध्ये असं मस्त साडीमध्ये तुमच्या छोटूशीला फ्रॉक पण शिवून मिळेल. आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला ह्यापैकी नको असतील फ्रॉक वेगळं शिवून हवा असेल तर तो पण तुम्हाला शिवून मिळेल इथे. तुम्हाला मी 1-2 डिझाईन दाखवले फ्रॉकमध्ये, त्याचप्रमाणे अजूनही आहेत. जर तुमची साडी खूप अशी मस्त भरलेली असेल ना तर बघा किती छान वाटतंय. बलून वगैरे आहे, साडीवर डिपेंड आहे की फ्रॉक कसं छान दिसून येईल. तर यांच्याकडे 2 महिन्यांच्या मुलींपासून ते 10 वर्षांच्या मुलींपर्यंत आहे आणि किंमत आहे 200 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत तुम्हाला फ्रॉक शिवून मिळेल. त्याचप्रमाणे आपल्याकडे हे ओटीची पिशवी आहे ना, ओटी रुमाल.
हां, ओटी रुमाल. ह्याच्यात सगळं काय ते घालायचं, लग्नाला ओटी भरतात ना, ह्याच्यात सगळं टाकायचं.
हो हो हो, बरोबर. हा,
ही अशी बांधायची आणि ही अशी कमरेला बांधायची, ती पदराखाली राहते, अशी इथून पदर येतो ना, ते दिसत.
ओके, हा, ओके. हिची काय किंमत आहे?
ह्याचे आम्ही 200 रुपये घेतो.
200 रुपयाला शिवून मिळणार आहे तुम्हाला.
हां.
साडीतला थोडाफार कपडा जर राहिला तर अगदी मॅचिंग सुद्धा मिळून जाईल तुम्हाला तुमच्या नऊवारीला अशी ओटीची पिशवी.
हो हो.
मस्त आहे आणि त्याने लेसचं वगैरे पण काम केलेलं आहे. 200 रुपयामध्ये मस्त. आतमध्ये ह्याला सुद्धा अस्तर आहे. हा, काय बोलतात ह्यांना?
समोसे. हे कसं माहिती आहे, आपण माळ वगैरे जपतो ना, जपमाळ ते आपली उघडायची, ह्याच्यातली बाहेर काढायची आणि पुन्हा आपलं काम झालं की ह्याच्यात घालून देवाऱ्याच्याकडे खिळ्याला लावून ठेवायची.
सामोस्याचा. हा, हो हो हो.
कुणाचा हातबोट लागत नाही, नाहीतर कशाला पण उपयोग होतो.
हो, ते पण आहे. हा, अगदी तुम्ही साडी वगैरे नेसली आहे.
हे असं हातात धरून सुद्धा मोबाईल काय पण.
हा हा, म्हणजे अगदी साडीला मॅचिंग टाईप असं पाहिजे असेल तर ते पण तुम्हाला शिवून मिळेल, थोडासा वेगळा लुक क्रिएट करण्यासाठी.
हो, हे 50 रुपये देतो आम्ही हे शिवायला.
फक्त 50 रुपयामध्ये आहे. हा, म्हणजे हे मस्त अगदी 50 रुपयाला तुमच्या साडीला मॅचिंग शिवून मिळेल इथे.
हां,
छान. त्याचप्रमाणे आपण मोठ्या बॅग सुद्धा आहे त्या बघूया. त्या मोठ्या बॅग पाहतोय आपण आता.
ह्याच्यात एक आणखीन एक हे आहे,
पॉकेट आहे याच्यामध्ये सुद्धा.
पॉकेट आहे. आणि हो हो, सुटे पैसे वगैरे.
भरपूर मोठा आहे कप्पा, म्हणजे तुमचं हो बरंच सामान सुद्धा राहील याच्यामध्ये.
हां, पाण्याची बॉटल, डबा, मोबाईल
ही पण आपल्याला जर कोणाला अशी पॅटर्न म्हणजे साडीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही शिवून देणार ना?
शिवून देते मी.
ओके, ही पण आपल्याला शिवून मिळते. आणि जर तुम्हाला अगदी शिवायचं नसेल, रेडीमेड ह्यांच्याकडे आहेत त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
आम्ही हे 150 रुपयाला विकतो.
हे बघा.
होलसेलमध्ये 120.
ओ, जर सिंगल पीस 150.
म्हणजे हळदी कुंकाला किंवा लग्नाला देतात ना प्रेझेंट गिफ्ट म्हणून, त्याच्यासाठी.
जास्त क्वांटिटीत हवं असेल तर. हो हो हो, गिफ्ट म्हणून. हो, असे मस्त मस्त साड्यांचे बनवलेले आहेत, बनवलेले सुद्धा आहेत आणि बनवून सुद्धा मिळतील.
ह्या सगळ्या पैठणीच्या आहेत ना, आणि आपल्या साडीला मॅचिंग झालं तर घेतात बायका.
नाही. हो, मस्तच वाटत आणि गिफ्टिंगसाठी पण खूप छान ऑप्शन आहे.
आणि हे काय असं खांद्याला लावलं, चल तिकडे, आपला मोबाईल राहिला, आपली पाण्याची बॉटल राहिली, डबा राहिला.
<laughs> की तयार. <laughs> हा, आणि असं पारंपरिक पारंपरिक आपला लुक क्रिएट होतोय.
हा, आणि धुवायला वगैरे मिळतं ना हे काय.
ओके, म्हणजे सिंगल आहे 150 रुपयाला आणि जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेताय तर 120 रुपयाला मिळतील.
हे बघ, आतमध्ये पूर्णपणे हे केलेलं आहे पूर्ण.
काम केलेलं आहे कॉटनचं आहे, म्हणजे लवकर तुमची खराब पण होणार नाही.
नाही खराब होणार नाही, काय नाही. पायपिंग केलेलं आहे सगळं आतमध्ये.
हो, बघा जवळून बघा. हो, खरंच 150 म्हणजे खूप खूप रिझनेबल रेटमध्ये आहे हे.
ह्याला खूप वेळ लागतो.
हो.
हो, ह्याला एक ह्याच्यात कॅनव्हास आहे, पुन्हा अस्तर आहे.
हो.
हे बघ, ही पलटी मारली झाली.
बघा. पूर्णपणे दाखवता येत त्या की कसं आतमध्ये काम केलेलं आहे. मस्त आहेत हे आपण. तर हे होतं अनिता क्रिएशन. ह्यांच्याकडे खूप छान अशा Nauvari साडी शिवून मिळतात आहेत, सर्व प्रकारच्या Nauvari साडी शिवून मिळतात आहेत. त्या पण अगदी 4 ते 8 दिवसामध्ये आणि जर अर्जंट असेल तर अगदी 1 ते 1.5 तासामध्ये तुम्हाला शिवून मिळतील. खूप छान आणि मस्त तुमचा लुक तयार होऊन जाईल. त्याचप्रमाणे यांच्याकडे सहावार सुद्धा शिवून मिळतात. ज्या नववधू आहेत त्यांना किंवा ज्यांना पटकन साडी नेसायचा प्रॉब्लेम होतो त्यांच्यासाठी सुद्धा सहावारचं छान ऑप्शन आहे. ते पण अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. म्हणजे ह्यांच्याकडे 800 रुपयापासून ते 1500पर्यंत साड्या शिवून मिळतात आहेत. त्याचप्रमाणे फ्रॉक सुद्धा आहेत आणि बॅग सुद्धा आहेत, त्या पण तुम्ही हव्या तशा शिवून घेऊ शकता. तर ह्यांच्या दुकानाला नक्की भेट द्या, तुमचा लुक छान करून घ्या, मस्त साड्या शिवून मिळतील तुम्हाला. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. खरेदीच्या नवीन व्हिडिओसाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.